नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाला काय भाव मिळतोय, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील, कापसाचे भाव कुठपर्यंत जाऊ शकतात, शेतकऱ्यांचे व तसेच तज्ज्ञांचे काय मत आहे, याबाबत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. नवीन खरीप हंगामातील कापूस बाजारात येण्यास सुरुवात झाली आहे. तरी विदर्भातील काही ठिकाणी दोन हजार चोवीस तेवीसमधील कापसाला सात हजार आठशे रुपयांचा दर मिळत आहे. सरकी व सरकी ढेपने यंदा उच्चांक गाठला आहे. सरकीचे दर चार हजार तीनशे ते सरकीचे ढेप सरकी ढेप चार हजारवर पोहोचली गे पोहोचले आहे. कापसा कापसाची गाठ गाठणी सहा हजारावर पोहोचली आहे. यंदा पाऊस चांगला आहे. कापसाचे उत्पादनही चांगले होणार असल्याने कापसाला खुल्या बाजारात साधारणतः सात हजार पाचशे रुपयांपर्यंत दर राहील असा अंदाज आहे. दोन हजार तेवीसच्या हंगामात शेतकऱ्यांनी कापूस विक्रीत कमी आणलेल्या केवळ एक लाख ऐंशी हजार गाठींची निर्मिती झाली होती. वास्तविक दोन लाख गाठी निर्मितीचे उद्दिष्ट जिनिंग उद्योजकांनी ठेवले होते. मात्र काही शेतकऱ्यांनी भाव वाढेल या अपे या आशेने कापूस पिका कापूस विकला नाही. काहींनी बा बाहेरच्या व्यापाऱ्यांकडून कापूस विकला. यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील जिनिंग चालकांनी पुरेसा कापूस मिळाला नाही. यंदा खरीप हंगामाच्या कापसाचे उत्पादन अधिक होईल, किमान दोन लाख गाठींची निर्मिती होईल असा अंदाज आहे. कापसाला उत्पादनात दोन हजार तेवीसमधील पावसामुळे तीस ते चाळीस टक्के घट झाली होती. त्या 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 त्यातही अतिवृष्टी कापसाचा दर्जा घसरला होता. सुरुवातीला सात ते नऊ हजारांपर्यंत दर मिळाला. नंतर मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर मागणी कमी झाल्याने कापसाचा दर सहा ते सात सहा ते साडेसहा रुपयांपर्यंत खाली आला होता. ज्या शेतकऱ्याला गरज होती त्यांनी व्यापाऱ्या व्यापाऱ्यांना मिळालेल्या त्या दरात कापूस विकला. व्यापाऱ्यांनी कापसाचा दर्जा पाहून पाच ते सहा हजार रुपये सहा हजार आठशे रुपये दर दिला होता. यंदा परिस्थिती बदललेली दिसत असा अंदाज आहे. सरकीचे दर घसरले तर कापसाचे दर कमी होणार. कापसाचे दर अनिश्चित निश्चितता करण्या करताना जागतिक बाजारात कापसाला मिळणाऱ्या दरा दरावरही स्थानिक बाजारपेठेतील कापसाचे दर विस विसंबून असतात. यामध्ये सरकीचे दर कमी अधिक झाले तर त्याचा परिणामही कापसाच्या दरावर होतो. यावर्षी तीन हजार ते साडेतीन हजार रुपयांपर्यंत जास्त प्रति क्विंटल दराने सरकी विकल्या जात आहे. यापासून ढेप तयार होते. पशुखाद्य म्हणून व्यापार होत हो वापर होतो. सरकीच्या दरामध्ये घसरण झाली तर कापूस साडेसात हजारांच्या खाली येण्यास धोका आहे. अशावेळी कापसाचे हमी केंद्र असलेले तसंच शेतकऱ्यांना सात त्याचा मोठा आधार होणार आहे. यासाठी कापूस बाजारपेठेतही येण्यापूर्वी हम हमी केंद्र उघडण्याची निवा नितांत आवश्यकता आहे. तर यंदा कापसाला चांगल्या प्रकारे भाव मिळू शकतो असे तज्ज्ञांचे मत आहे. तर अशाच प्रकारची माहिती होती मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.